जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तुम्हाला माहिती आहे का इथे बाबासाहेबांच्या बाजूला कोणाचा फोटो आहे? ज्यांनी जय भीम ह्या नावाची सुरुवात केली, ज्यांच्या तोंडातून जय भीम हे उच्चार पहिल्यांदा बाहेर पडले, हरिदास एल.एन. असे त्यांचे नाव आहे. त्यांची आज जयंती आहे, त्यानिमित्ताने थोडीशी त्यांच्याबद्दल माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हरिदास लक्ष्मणराव नगरकर असे त्यांचे संपूर्ण नाव होते. उपवाक्य बाबू हरिदास जयभीमचे जनक, म्हणजेच त्यांनी जयभीम ह्या नावाची सुरुवात केली. त्यांनीच हे जयभीम हे वाक्य सुरुवात केली. 6 जानेवारी 1904 ला त्यांचा जन्म झाला आणि 12 जानेवारी 1939ला त्यांचा मृत्यू झाला. हे स्वातंत्र्यपूर्व भारतातील एक दलित पुढारी होते, तसेच राजकारणी व समाजसुधारक पण होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर अनुयायी असलेल्या बाबू हरिदास यांना जय भीम या अभिवादनाचे जनक मानले जाते. ते कामगारांचे नेते म्हणूनही प्रसिद्ध होते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या स्वातंत्र्य मजूर पक्षाचे मध्य प्रांताचे सरचिटणीस देखील होते. तर त्यांच्या जीवनाबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया, त्यांचं पूर्ण जीवन संपादन बघूया. जय भीम हे नाव आपण तर बोलतोच, सगळेच बोलतात, पण त्याची सुरुवात कोणी केली, कशी केली, जय भीम हे वाक्य कोणी कोणी आणलं, तर ते हरिदास एल.एन. यांनी. बाबू हरिदास यांचा जन्म नागपूरमध्ये रामटेक येथे जानेवारी म्हणजे 6 जानेवारी 1904 रोजी एका महार कुटुंबात झाला. त्यांचे वडील लक्ष्मणराव नगराळे हे रेल्वे खात्यात कारकून होते. बाबू हरिदास यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण नागपूर येथील पटवर्धन विद्यालयात झाले. त्यांनी नागपूर येथे आर्य समाजाच्या स्वामी ब्रह्मानंद यांच्याकडून संस्कृतचाही अभ्यास केला.
त्या काळच्या प्रथांनुसार वयाच्या 16व्या वर्षी 1920मध्ये बाबू हरिदास यांचा विवाह झाला. साऊबाई यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला. बाबू हरिदासांचे आयुष्य त्यांच्या समाज बांधवांमध्ये जागृती करण्याच्या कार्यामुळे बरेच धावपळीत गेले. वयाच्या 35व्या वर्षी त्यांना क्षयरोगाने त्रासले बांधले व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. 1939 रोजी 12 जानेवारी त्यांचा मृत्यू झाला आणि इथेच त्यांचा हा जीवन प्रवास संपला. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती अनेक जणांपर्यंत पोचवा, शेअर करा. बाय. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.